किती छान असं सनसेटचं वातावरण झालं आहे ना. आणि हे पाहण्यासाठी मी सारखं वरती येत असते टेरेसवरती. खूप सुंदर दिसतो आमच्या टेरेसवरून सनसेट झालेला. त्यानंतर मी फेसवॉश करून घेतला आणि परत एकदा वरती आले आणि थोड्या चक्कर मारले आणि माझंही आवरून घेतलं, कारण काही दिवसापासून मला क्लासला जायला वेळ नाही, तर मी गेलीच नाही. आणि माझंही आवरून घेतलं आणि म्हटलं चला आता थोड्या वेळ बसल्यानंतर वरती कपडे आहेत तर घेऊन जाऊयात खाली जाताना. आणि सगळे कपडे काढून घेतले आणि आता लवकर कपडे थंडीचे वाळत नाहीत, ऊन पडतं पण खूप गार असतं, त्यामुळं गार पडलेले असतं. तर रात्री कपडे घेऊन आले वरती, कारण हे काम आत्ता केल्यावर आपल्याला सकाळी एकदम छान जाते. त्याच्यानंतर मी चहा ठेवला आणि चहा मला इलायचीचा आवडतो, तर छान असा चहा ठेवल्यानंतर संध्याकाळचा चहा म्हणजे एक एनर्जी ड्रिंकच असतं. त्याच्यानंतर देवपूजा केली आणि आत्ता संध्याकाळची देवपूजा म्हणजे एकदम निवांत इव्हनिंगची असते, शांत देवापुढं म्हणजे दोन मिनिट बसून. त्यानंतर आम्ही चहा एन्जॉय केला. चहा तर खूप छान झाला होता आणि चहा एन्जॉय करत थोडा वेळ गप्पाही मारत बसतो, कारण असा आत्ताचाच वेळ असतो की ज्यावेळेस जास्त काम नसतं, थोडं रिलॅक्स वातावरण असतं. आणि आता संध्याकाळ होत आली तरी फुलं झाडाला तशीच आहेत सकाळी आलेली. आणि इथं छान आता झाडंही झाली आहेत माझी. आणि त्यानंतर जे बाहेर उन्हाला ठेवलेले असतात तीही घरात आणून ठेवली, कारण मी सकाळी थोड्या वेळेला उन्हाला ठेवते. त्याच्यानंतर मला आज बनवायच्या होत्या करंज्या. दिवाळी तर झाली आहे, पण जे माझ्याकडे साहित्य राहिलं होतं तर असं मुलं ते खातात, तर म्हटलं चला अशा छान छान करंज्या करून घेऊयात. तर करंज्याचा व्हिडिओ मी आधीच टाकला आहे. तर आम्ही असं गप्पा मारीत मारीत छान अशा करंज्या बनवत आहे. आणि आत्ता लवकरच दिवस मावळतो आणि अंधार सहा वाजताच पडतो, त्यामुळं अंधारही पडलेला होता, पण मला वेळ होता स्वयंपाकाला, तर म्हटलं चला अशा छान करंज्या करून घेऊयात. आणि आम्हाला मदत करायला खूप असतात, टी व्ही पाहत पाहत इकडे मदत करायचं चालू आहे. आणि आम्ही असं सगळ्या करंज्या बनवून घेतल्या आणि करंज्या तर एवढ्या छान झाल्या होत्या ना, खूप छान झाल्या होत्या. तर असं होतं माझी आजची संध्याकाळ. तर अशी साधी शांत संध्याकाळ आणि मला खूप सुख समाधान देऊन जाते. आणि काहीतरी बनवलं असं तर खायला पण मुलांना छान वाटतं. आणि मी हे लोखंडी कढईत तळलं होतं. तर चला आवडल्यास लाईक करा. आणि माझ्या करंज्या तर खूप सुंदर झाल्या होत्या.